ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला आम्ही घात ज्याची जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे तिथे फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला जातात बाकी कधी जात नाहीत त्यांची शेती वेगळी असते पण आता किती तिकीट जाहीर केली त्यांनी त्याच्यातून बदलायला किती लावली आहेत तीन बदलले दोन अजून बदलत आहेत म्हणजे तुम्ही विचार करा मिच बिद वाक्य काय असायला पाहिजे ज्यांनी दिली सात त्यांचाच केला आम्ही घात <dış disadvantaged shimamina> अरे जी कुवत आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी जे आहे ते त्या ठिकाणी वक्तव्य त्या ठिकाणी केले पाहिजे आपल्या कुवती पेक्षा जास्त वक्तव्य जे आहे ते झेपत नसतील तर करू नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका